हा, रोग लय येतो त्याला.
खूप खूप बापरे, तुम्ही किती पण त्याला हां ॲक्सिडेंट झाला.
ऍक्सिडेंट झाला त्यांचा.
ह्या बघा, ह्या पडवळच्या ज्या बिया निघाल्यात ना, तो सोडायला सांगतोय, थांब. म्हणजे आपल्या घरामध्ये बघा जे साहित्य पाणी पितो, पाणी. ह्या दोघांचं काय बाबा, यांची खूप आज मस्त चालू आहे दोघांची. काय करतात ना त्यांचं त्यांनाच माहिती, शपथ. नुसता दंगा चाललाय सकाळपासून, अजिबात दोघं जणांना ऐकत नाहीयेत. काय करायचं ह्यांचं सांगा.
त्यांचं तसंच असतं.
दम दिला ना तरी पण ते तेवढा पुरतं हसतं, परत पाच मिनिटांनी परत तसं दम दिला ना की लाडीगोडी करत येतात दोघं जण आपल्यापाशी. आता दमलेत बघ किती.
पण तू दम देते कधी?
नाही, मी नाही दम देत. दम देणारे कुणालचे बाबा, मी बाबा दम देत नाही. <laughs> मी त्यांचे लाड करते म्हणून माझं ते ऐकत पण नाही. नाही पण मी कधीतरी ओरडले का ते जरा हे होतात ना की आई ओरडते, तर मी कधी सहसा मी ओरडत नाही ना, ऐकलं काय, तेव्हा असतात ना ते हे करत.
तू ओरडतेस ना, काय ओरडतेस?
लाड लाड लाड. मी असे नेहमी नेहमी नाही रागवत, मी काहीतरीच रागवते. कढीपत्त्याचं झाड तुम्हाला दाखवते हा. हे बघा काय सुंदर झालंय झाड, बाप रे मस्त झालं ना झाड आपलं.
हम्म.
हा कढीपत्ता जगवायला काय काय केलं असेल मी, बाप रे, माझं मलाच माहिती आहे जेव्हा लावलं तेव्हा. आणि आता बघा कसं मस्त असं उभं आहे. आणि इथे आता लिंबाच्या झाडाची कटिंग चालू आहे. हे आपलं बघा लिंबाचं झाड.
कटिंग करणं गरजेचं आहे ते. त्याला झाड रोग असतो ना त्याच्यावरती,
लिंबाच्या झाडाला ना खूप कीड वीड खूप लागतात, खूप कंटाळा येतो ना झाडाचं, खूप खूप बापरे.
हा, रोग लय येतो त्याला.
तुम्ही किती पण त्याला हे करा ना, त्याला कीड हे ते लागतंच.
त्याच्यामुळे त्याचं आहे ना कटिंग वगैरे नीट लक्षात ठेवायला लागतं.
ही बघा ही पान, ही पानं बघा कशी आहेत ती. आणि ते वरच्या साईडला बघा कशी पानं वेडी वाकडे आलेले आहेत ते, म्हणजे काय नाही काय काय नाही काय त्या झाडाचं चालूच असतं.
त्याला नीट लक्ष द्यायला लागतं. त्याला आता स्प्रे केला ना की आता नवीन पानं येतील, ती चांगली येतील आणि व्यवस्थित होईल.
हां, आणि मला वाटतं फुले वाटतं आता ना चांगलं.
हम्म.
आता हे झाड बघा आपलं मोठं झालेलं आहे. तर आता तेच आम्ही बागेमध्येच फिरत होतो आता, म्हणजे कालच्या व्हिडिओनंतर हां ह्या व्हिडिओची सुरुवात केलेली आहे त्याच्यानंतरच.
धरायला लागला तर भरपूर धरेल तो.
तर आहेत आपल्याकडे आहेत थोडीफार झाडं लावलेली आहेत, ती बऱ्यापैकी आता मोठी झालेली आहेत. असं तेच आता बघत होतो आम्ही फिरून फिरून, बघूया कसं काय आहे ते. कारण पुढचं कामाचं नियोजन मग आपल्याला माहिती पडतं ना, बागेत फिरल्याशिवाय माहिती पडत नाही की कसं पुढे काय करायचं.
बागेत फिरायचं, बागेत कामं असतात, कटिंग असते, हे असतं. आता ही कटिंग ही कटिंग नाही केली तर रोगातली पानं झाड खराब करून टाकणार ते
खूप असतं खूप. हां, त्याच्यामुळे बारीक लक्ष ठेवावं लागतं प्रत्येक झाडावरती, असं आहे ते.
झाड. काय झाडाशी बोलावं लागतं थोडं. बाळा झाडाशी बोलणार नाही ना तर काय नाही करणार, झाड असंच होत नाही.
हम्म. हम्म. मायेचा हात नुसतं खत पाणी देऊन नाही, मायेचा हात पण लागतो ना त्याला, असं आहे ते. प्रेमाने केलं का सगळं होतं, असं आहे. हे बघा, हे सगळं जंगली बाहेर ना आलेलं आहे. किती बघा हे जंगलातले बघा केवढे मोठेच्या मोठे झालेले आहेत. सगळं असं गच्च झालेलं आहे इथे जंगलाचं. ते आता हळूहळू होईल साफ ना, आता एवढ्यात काय होणार नाही ते, असं आहे ते.
ते काय करावं लागतं करायला. ते आता काल ते इथलं थोडं वरचं मारलेलं आहे, त्या डोक्यावर आलेलं ना ते त्या दिवशी मारलं होतं.
हां.
आता परत
आणि हे बघा, ह्या ज्या नारळाच्या फांद्या वगैरे आहेत ना, त्या पण काल छाटलेल्या आहेत. मोठ्या मोठ्या आहेत त्या बघा तिकडच्या तुम्हाला दिसतात समोर. तर खूप अशा फांद्या आहेत अशा पसरलेल्या. आणि हे इकडे पण ते बाहेरचे झाडं आले ना, ते पण सगळं म्हणजे अशी कामं ना चालू असतात बागेतली. सगळंच काय तुमचे शेअर करता येत नाही, पण भरपूर असं चाललं आहे. आता ह्या फांद्या वगैरे उचलायच्या आहेत, त्या जरा सुकल्या ना की साईडला करून ठेवणार. त्या काय फे काटेरी आहे ह्या नारळाच्या फांद्या.
काटेरी आहे ती, नारळाच्या बाजू ती मारली आहे ना दुसरी फांदी, काटेरी झाड आहे म्हणून ते
हां हां हां, ते काटेरी झाड आहे इकडचं. हा, ते जरा सुकलं ना की नंतरला मग ते साईडला करणार, असं आहे ते.
हात लावलं त्याला काटे लागले,
होईल आता हळूहळू सगळं होईल.
नाही तो पण त्याला हात लावायला.
हां, असं आहे ते. चला, ही चहाची पात आहे ना, ती पण आता भरपूर अशी वाढले. ते आता काय करायचं, कोण आलं का देऊन टाकायचं.
त्याची बात झाली आहे बघ कसली.
मस्त झाले ना चहाची पात. चंगू मंगू म्हणजे दमलेत आणि बसलेत.
तेच तर बोलत ना प्रिया,
ए मस्ती नका करू आता, शांत बसा जरा. वाग्या शेरू शेरू बघ, ही बघा गोंड्याची फुलं मस्त झालेत ना. हां, पण त्या फांद्या ना मा तिकडे बाहेरच जाऊ दे, ऐकलं का? आत आतमध्ये नको घेऊ, मग परत आपल्या इथे सगळा कचरा होतो. मग माझी आता कंबर दुखायला आले म्हणून मी जरा आता बसले. आज जरा थोडंसं उशीरच झालं आहे बघा. आता चूल पण पेटवायचे, आता करणार सगळं होईल सावकाश, घाई नाही करायची. थंडी आहे ना, थंडीतनं जरा सावकाश सगळं चाललेलं आहे आमचं. ए चंगू मंगू इकडे या रे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. चला आता काय नाश्ता काय बनवायचा ते माझ्या डोक्यामध्ये विचार चालू आहे नेहमीप्रमाणे. तर या दोघांना आता विचारायला मी आले होते बाहेर. काय चाललं आहे आमच्याकडे ना, जरा थोडीशी गडबड झाली काल. तो माझा स्टँड तुम्हाला दिसतोय, त्याच्यामुळे माझं जरा शूटिंग आज करायचं राहून गेलेलं आहे.
त्याचा काय नाही, त्याचा जीव गेला जरा गाडीच्या खाली, ऍक्सिडेंट झालं त्यांचं.
तुम्हाला मी दाखवते दाखवते हां, ॲक्सिडेंट झाला कुणालच्या बाबाने. तो काल स्टँड आहे ना त्याच्यावरती गाडी, म्हणजे त्यांना माहिती नव्हतं, कुणालने घेतला होता ना काम करण्यासाठी, त्याला लागतो स्टँड तो. तर गाडी ते फिरत होते ना, तर तिकडे होता ठेवलेला, तर मला वाटतं चाकच गेला वाटतं ना त्याच्यावरती.
नेटवर्क साठी बाहेर ठेवलेला ना ते नेटवर्क रात्री चालू.
हां, नाही तो तिथे गाडीत बसूनच काम करतो ना, आणि मग फोन आहे ना त्याचा, तो तिकडे स्टँड म्हणजे तिकडे लावतो, स्टँडला लावतो ज्या काही वस्तू लागतात ते. तर ते गाडी त्याच्यावरनं गेली तर तो हा बघा चकनाचूर झाला, चकनाचूर. त्याच्यामुळे आज जरा माझं गडबड झाली, शूटिंग करायचं माझं बाकी आहे, कारण मला लागतो ना हा स्टँड.
बाबून लावलाय त्याला,
हे बघा ना कसं जाम झालं, तरी पण चिपकवलं ना कुणाल, कुणालने वेड्यावाकडा करून ते केला नाही त्याला व्यवस्थित.
लावलं ते
आता काय केलंस काय, हा का खोललायस कुणाल?
साफ करायला बोलतो.
दाखव बघू दे, इकडे बघू दे काय केलंस.
साफ करतोय त्याला, साफ करतोय त्याला, ऑइल बिल लावतोय जरा नट बीट.
अच्छा, म्हणून ते तेलाची बाटली घेतले. मी म्हटलं काय करतो काय माहिती, म्हणजे तो ते सर्व्हिस करतोय स्टँडची. आणि हा बघा हा एक चंगू मंगू आपला जाम मस्ती करून करून आता बसलाय शांत, कारण त्याला भूक लागली आता. असं आहे ते.
भूक नाही त्याला बांधला म्हणून गप्प बसलाय तो.
काय नाही आता भूक पण लागले, जाम मस्ती करत होते. ह्यांचा इथे चहा चाललाय. आणि हे बघा हे इथं मस्तपैकी आरामात गादीवर बसून झोपा काढतात. शेरू भूक लागली?
नाही ते गादी महाराज आहे तो,
हां, ही शेरूची आपली जागा फिक्स आहे, इथेच बसलेला असतो जास्त करून. शेट आहे तो, शेट आहे तो आमच्या घरातला.
गादी महाराज
सगळ्यांना उलटून लावून बसणार, आपल्याला पण साईडला करणार आणि घुसून घुसून बसणार. आता दमले तर का झोप हे क झोपतंय ते बघ, दमले दोघं पण. आज जाम मस्ती केली, बाप रे काय मस्ती केली दोघांनी, खूप खूप करवते मस्ती, असं आहे ते.
दमले त्याला.
चला आता काय पोटा पाण्याला काय बनवू नाश्ता?
पोटोबा आधी पोटोबा नंतर विठोबा. तर काय
ह्या दोघांना भूक लागली, बोला पटापट लवकर लवकर काय ते.
त्या दोघांचं बळ आम्हाला काळपट चालतं, काहीतरी दे करू, काहीतरी खाऊ.
कुणाल नाश्ता काय हवाय खायला?
बाबू काय हो, जिलेबी पापडा ढोकला खमण ढोकला काय अजून बोल बाबू, कचोरी <laughs>
बोला पटापट काय ते पटकन बनवायला ना.
काहीतरी बनवायचं घरात जे अवेलेबल आहे त्यात बनवायचं.
ह्या दोघांना आता मी चपात्या बनवते भाग्या शेरूला. तुमचं काय ते सांगा.
चपात्या बनवून चपात्याच भात जास्त,
आणि कशावर खाणार?
दुसरं काय आहे घरामध्ये?
भाजी भाजी बनवायला लागेल, दुसरं काय?
आज वार काय?
वार आज मंगळवार आहे. हे ठेवू का इथे? आता ग्लास ठेवला आहे मी. हा मला आता इथे हे करायचं आहे.
हा ठेव ठेव ठेव.
तर इथे पीठ मळून ठेवलं आहे, चपाती भाजीच करायची. आणि थोडंसं जरा उशीरच झाला, कारण बघा काय झालं माहिती आहे, खिडकी आहे ना आपली किचनची, ही बघा काढली ती, ती ना तुटले ती, त्या स्क्रू काय झालाय काय माहीत नाही, ती सारखी सारखी ना निघते ती. मागे ते एकदा पडता पडता राहिली होती, त्याच्यामुळे ते आता काढले आणि ते दोघंजण ते करतायत, ते रिपेअर कर चालू आहे. एक एक स्क्रू खराब झालाय काय, काय झालंय
त्यातला स्क्रू दुसरा एक तरी सिंगल वरतीच बसवली आहे ग.
कशावरती,
सिंगल स्क्रू लावलाय फक्त, डबल नाही लावलाय त्यांनी.
म्हणून ती सारखी निघते.
हा ते डबल
म्हणजे खूप दिवस झाले ते खिडकीचं सगळं चाललेलं आहे,
ती कधी कधी कोसळेल ना म्हणून.
त्याच्यामुळे फायनली आता काढली ती. आणि आता दोघंजण करतायत ते, होईल काहीतरी करतील ते त्याला, कारण इथे सुतार आता बोलवायचं म्हटलं का लगेच कोण येणार नाही, पडली खाली तर परत दोन तुकडे व्हायचे, त्याच्यामुळे सगळं चाललंय रिपेअर.
तर चपात्या बघा मी करून घेतल्या आणि त्यात पडवळची भाजी आहे ना ती फोडणीला घातले, हे शिजायला अजून जरा पाच मिनटं जातील. तर एक वेगळी रेसिपी आज मी बनवून बघते, आपल्याला एका ताईने सांगितली होती, त्याच्यामुळे ही रेसिपी तुम्हाला मी दाखवते. तर ह्या बघा, ह्या पडवळच्या ज्या बिया निघाल्यात ना त्याच्यापासून रेसिपी त्यांनी मला सांगितली होती की प्रिया अशा प्रकारे कर म्हणून. आणि ह्या सगळं कोवळ्या कोवळ्या बिया आहेत हे बघा. तर म्हटलं चला करून बघते आणि तुम्हाला पण दाखवते. तर अशा वेगवेगळ्या जेव्हा रेसिपी तुम्ही सांगता ना तेव्हा मी ट्राय करून बघते आणि मला आवडतं ते करायला असं. ह्या बघा, ह्या सगळ्या गो-, बिया आहेत ना अशा तुटत आहेत, म्हणजे ह्या एकदम कोवळ्या बिया आहेत. चला पटापट आता साहित्य घेऊया आपण. तर सर्व ज्या कोवळ्या बिया आहेत ना त्या हलक्या हलक्या मी ना अशा प्रेस करून घेतल्या, अ, बोटांनी, म्हणजे जितक्या शक्य होतील तितक्या म्हटलं बारीक करून अशा घेऊया असं. त्यात नंतरला कांदा, मिरची आणि कोथिंबीर टाकलेली आहे, चण्याचं पीठ इथे टाकलं आहे आणि थोडंसं कुळथाचं पीठ, अ, म्हणजे कुळीथ पीठ टाकलं ना की अजून छान होतात. त्याच्यामुळे थोडंसं मी ना ॲड करतेच, अ, असे जेव्हा पदार्थ वेगळे काही बनवते ना त्यावेळेस, म्हणजे वड्या वगैरे बघा बनवतो ना आपण त्यावेळेस. तर इथे आता तिखट मसाला टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे, थोडासा गरम मसाला आणि थोडंसं जिरं टाकलं आहे, चवीप्रमाणे मीठ टाकून नंतरला, अ, गरजेप्रमाणे पाणी टाकून आपल्याला असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. म्हणजे आपण, अ, चण्याच्या पिठाचे पोळे बघा कसे बनवतो, भजे भजे म्हणतात ना तसं त्या टाईपमध्येच हे करा म्हणजे करायचं होतं ते. तर ते थोडं थोडं करून पाणी टाकून घेतलं आणि, अ, नंतरला मग ते असे गोल गोल असे भजे आहेत ना ते तव्यावरती सोडायला, अ, सुरुवात केली. जेव्हा पण एखादा नवीन पदार्थ घरामध्ये बनतो ना त्यावेळेस मी घरात कोणालाच काही सांगत नाही, म्हणजे ह्या दोघांना काहीच सांगत नाही आणि त्यांच्या नकळत असं बनवते मी. आणि तयार झाल्यानंतर जेव्हा खायला बसते त्यावेळेस त्यांच्या पुढ्यात वाढते आणि त्याच्यानंतर मग, अ, विचारते कसं झालंय ते. त्याच्यामुळे आता हे जे बनवत होते ना त्यावेळेस माझ्या डोक्यामध्ये विचार चालू होते की ह्यांना आवडतील का नाही आवडतील असं. आणि आता हे बघा, हे आधीचे शिजलेत ना ते साईडला करून ठेवलेत. आता हे शेवटचे. मग अशी माहिती काय झालं, मी कॅमेरानं विसरली, म्हणजे हे जेव्हा मला पसरवायचं होतं ना पीठ तर चालू करायचं विसरून गेली घाई गडबडीमध्ये. <laughs> डायरेक्ट पसरलेलं तुम्हाला दाखवलं असं. आता हे जेव्हा राहिलेलं आहे ना ते पण पटकन आहे ना एक दोन तीनच आता होतील, पसरवून घेते पीठ आणि अशा प्रकारे असे खरपूस असे भाजून घेते.
तुला वेगळी घातलं ना त्याने आज. तर आजची देवपूजा बघा कुणाल करतोय. झाली करून ना. आज लुक पण छान आलाय. आज त्याने हाफ पॅन्ट घातल्यामुळे जरा वेगळा दिसू राहिला. जरा ट्रॅक्स घातलेले असते ना तो, <laughs> आज जरा वेगळा दिसतोय. झाली? चला नाश्ता करून घ्या. चला काय देऊ?
खायला घे.
हां तेच मी मला वाटलं जेवायला बोलतो का काय. <laughs> मी मी नाश्ता बोलते आणि जेवायला कुठे बोलतोय.
हे घे. हा एक तुकडा आहे चांगला वाला घे.
तुझं हां हां. तर इथे आता माहिती काय केलं, किचनचे ना कपडे जरा खराब झालेत, मी ते सगळे काढून टाकले जुनेवाले. आता मी डीमार्टला जाईन तेव्हा जाईन, त्याला अजून वेळ आहे. मग हा टॉवेल ना होता जुना, खराब झालेला आहे टॉवेल तो. खराब म्हणजे एकदम जुना झालेला आहे ना, त्याच्यामुळे मग ह्याचे असे तुकडे केले. आता हे किचनसाठी वापरणार आणि ते जुने आहेत ते सगळे आता काढून फेकून देते.
एक या चुलीसाठी ठेव.
हे असे जुन्या टॉवेलचा उपयोग होतो.
हा घे, हा पण ठेवून दे एक तुकडा लांबडा आहे.
कॉटनचा आहे. हां हां, एक चुलीसाठी.
हा लांबडा आहे, तुझ्या तिथेच ठेव.
चला चला नाश्ता करून घ्या चला.
नाही, हा हा लांबडा आहे तो तुझ्याबरोबर ठेवून दे तिकडे, नंतर हे तुकड्यांबरोबर तू नंतर वापर.
हां तर ही देवपूजा. आणि ही ना नवीन अगरबत्ती काढले, तिचा पण सुगंध इतका सुंदर आहे, मस्त अगरबत्ती आहे कुणाल ना.
हम्म, छान आहे, छान आहे, छान आहे, छान आहे.
कुठे ठेवलं पॅकेट काय माहीत नाही, नंतर तुम्हाला दाखवेन मी त्याला, पण छान आहे अगरबत्ती. तर हे बघा, हे आता वाढले ह्यांना खायला. चल कुणाल बस चल. काय कसलं काय माहिती पडतंय?
पडवलची भाजी, पडवल पकोडे.
आ काय आहे
<laughs> पडवलची भाजी आणि पडवल पकोडे आहे ते.
पडवळ माहिती पडलं?
sunilpawar आहे.
हां, चवीला चांगले आहेत का?
टेस्ट छान आहे. टेस्ट टेस्ट माहिती पडली म्हणून तर सांगितलं ना, पडवल पकोडे आहेत म्हणून.
छान आहेत ना? हां, मी सांगितलं नव्हतं बनवता वेळी, म्हटलं बघूया ह्यांना विचारून काय वाटतं, ओळखतात का, पण ओळखलं.
छान,
चांगलं आहे, आवडलं ना. पण आपल्याला आपले एक सबस्क्रायबर आहेत ना, त्यांनी रेसिपी दिलेली, त्याच्यामुळे म्हटलं चला बनवून बघूया.
एक नंबर आहे. सुंदर आहे, सुंदर आहे. व्यवस्थित शेकले ना मस्त.
पडवळच्या कोवळ्या बिया असतात ना, त्या घेतलेल्या आहेत त्या, जून नाही कोवळ्या बिया. चावताना असं काय वाटतं काय बियांचं?
नाही, टेस्ट माहिती पडली, टेस्ट बरोबर.
पडवळचं आहे ते.
म्हणजे जे खातात रेग्युलर त्यांना माहिती पडेल, केव्हा तरी खाणार त्यांना नाही माहिती पडेल.
हां, आपण पहिल्यांदाच केलं ना त्याच्यामुळेच.
तसं नाही तर आपण भाजी खातो ना, आता आपल्याकडे पडवल असते एक दोन दिवसाआड, लोकांनी केव्हा तरी केली असेल ना त्याला नाही कळत,
हां हां हां, अच्छा हां हां.
याला कळणार नाही. बघ हा बघ, तो विचार करतो.
नाही कुणाला पडेल माहिती पडेल, दाताखाली चवलं काय माहिती पडते ना. सोडते तुला, थांब जरा एक मिनिट.
ये या. गाडी बघा दिसत नाही. कुणालचे बाबा गेलेत बाहेर आणि कुणाल आहे त्या साईडला, त्याचं काम चालू आहे. शेरू बसलाय वाट बघत. आणि हा बघा आमचा वाघोबा काय तो सोडायला सांगतोय. थांब सोडते थोड्या वेळाने, एक मिनटं थांबा जरा, एक मिनटं. चला तर आता संध्याकाळचे की नाही सहा वाजलेले आहेत, दिवस मावळायला सुरुवात झालेली आहे. कधी पण आता ना अंधार होऊन जाईल. ही जी संध्याकाळची वेळ असते ना ती पण खूप सुंदर असते हा. इथे असं बसायचं आणि असं फक्त समोर ना बघत राहायचं. समोरच्या साईडला सूर्य मावळताना जे विविध रंग आपल्याला दिसतात इतके सुंदर वाटतात ना बघायला. त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळेस ना मी इथे येऊन बसते, मला आवडतं इथे बसायला. ही माझी ना आवडीची जागा आहे. इतकं शांत वाटतं इथे बसायला ना, खूप शांत वाटतं इकडे. असं मस्त निवांत पक्ष्यांचे आवाज वगैरे असतात, खूप सुंदर वाटतं इथे बसायला. आणि इकडे ना वारा पण इकडनं खूप छान येतो ह्या दिशेने, त्याच्यामुळे असं थंडगार इथे वाटतं, मस्त वाटतं इकडे. माझ्या आवडीची जागा ही. तर चला आता काय कपड्याच्या घड्या वगैरे करायच्यात, म्हणजे घरामध्ये नेऊन ठेवलेत मी कपडे वगैरे. आता कुणालचे बाबा किती वाजता येतात काय माहीत नाही आहे. मला म्हणाले की थोडासा वेळ जाईल, त्यांचं काहीतरी काम होतं म्हणून गेले ते तरळ्यामध्ये. कुणाल आपला बसला, त्याचं ऑफिसचं काम चालू आहे, म्हणून तर मी इतक्या हळूहळू बोलते. म्हणजे सायलन्स, घरामध्ये शांतता आहे. <laughs> त्याचं जेव्हा ऑफिस चालू असतं ना कुणालचं, त्यावेळेचं वातावरण असतं ना शांत असतं. आम्ही टी व्हीसुद्धा जास्त असं लावत नाही, नाहीच लावत. आज तर मला वाटतं लावलेलंच नाही टी व्ही. संध्याकाळच्या वेळेस मग टी व्ही लावून आहे ना असं बघतो पिक्चर वगैरे, त्याचं ऑफिस वगैरे झाल्यानंतर ना तसं दिवसभर शांतता असतेच घरामध्ये, असं आहे सगळं. तर चला मग ताईंनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. ज्या ताईंनी मला रेसिपी सांगितली होती त्यांचे मी अगदी मनापासून आभार मानते, कारण ही जी रेसिपी आहे ना ती आमच्या घरामध्ये आवडलेली आहे. आणि अशा नवीन नवीन रेसिपी ट्राय करायला की नाही मला आवडतात, म्हणजे ज्या कधी मी बघितलेल्या पण नव्हत्या, कधी ऐकलेल्या पण नव्हत्या, अशा रेसिपी मला आता माहिती पडत चालल्या आहे तुमच्या माध्यमातून. त्याच्यामुळे मला पण असं बरं वाटतं. आणि विशेष काय आहे की म्हणजे आपल्या घरामध्ये बघा जे साहित्य असतं ना त्या साहित्यापासूनच आपल्या रेसिपी ट्राय करायच्या असतात. नाहीतर उगाचच ते विकत आणायचं बाहेरून, काय काय सामान लागतं एक्स्ट्राचं वगैरे जे इथं मिळत पण नाही आणि खूप कठीण जातं मग आपल्याला रेसिपी तयार करायला. त्याच्यामुळे माझं कसं असतं की जितकं सहज आणि सोपं होऊन जाईल ना, म्हणजे घरामध्ये आपल्या जे साहित्य असेल त्या साहित्यापासूनच रेसिपी तयार करायचा माझा प्रयत्न असतो. कारण लिमिटेड वस्तूंमध्ये कधीकधी मला घरातलं जेवण वगैरे पण करावं लागतं, कारण मार्केट लांब असल्यामुळे असं होतं, म्हणजे गावच्या ठिकाणी असं असतं. त्याच्यामुळे खूप आभार मानते त्या ताईंचे मी अगदी मनापासून. आणि अजून पण तुमच्याकडे जर का छान छान अशा रेसिपी असतील साध्या सिंपल <laughs> तर नक्कीच मला तुम्ही सांगा कमेंटमध्ये, मी नक्की त्या ट्राय करून बघीन.
छान झाली होती आजची रेसिपी आणि ह्याच्या पुढे पण ही रेसिपी ना आमच्याकडे तयार आता होणार आहे, कारण आवडली घरामध्ये सगळ्यांना. तर चला मग ताईनं आजचा व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.